हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण शंकरपाळी तयार केलेली आहे, ती आज आपण बघत आहे. शंकरपाळी तयार करण्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घेतले आहे. त्यामध्ये आपण चवीसाठी थोडेसे मीठ टाकत आहे. 1 चमचा घेऊन आपण साखर विरघळून घेणार आहे. यामध्ये आपण 1 चमचा वेलची पावडर टाकत आहे. तर पाणी आपण जास्त उकळत बसणार नाही आहे, तर फक्त आपण साखर विरघळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पाण्यामध्ये साखर विरघळून घेणार आहे. गरम पाण्यामध्ये आपण 1.25 वाटी ते 1 वाटी तूप विरघळून घेणार आहे. पाणी गरमच आहे, त्यामुळे तूप लगेच विरघळते. मैदा आपण चाळून घेतलेला आहे. गरम केलेले पाणी आपण थंड करून घेतलेले आहे. यामध्ये आपण 5 वाटी मैदा आणि 2 वाटी गव्हाचे पीठ घालत आहे. तुम्हाला जर फक्त मैद्याच्या शंकरपाळ्या तयार करायच्या असतील तर तुम्ही फक्त या ठिकाणी मैदा घ्या, नाहीतर गव्हाच्या पिठाच्याही करू शकता. तर मी या ठिकाणी 5 वाटी मैद्याचे पीठ घेतलेले आहे आणि 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. पीठ आपल्याला साखरेच्या पाण्यामध्ये आणि तुपामध्ये चांगले मळून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपण जास्तीचे पाणी वापरलेले नाही. तर आपण जेवढे 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी आणि 1 वाटी तूप गरम करून घेतले होते तेवढे आपण पाण्यामध्ये सर्व पीठ मळून घेतलेले आहे. मळून घेतलेले पीठ आपल्याला ओल्या कपड्यामध्ये 1 तास तरी भिजत ठेवायचे आहे. तर मी या ठिकाणी पीठ मळून झाल्यानंतर पीठ मुरत 1 तास ठेवले होते. शंकरपाळीचे पीठ थोडे मळून घेतलेले आहे आणि आपण मोठे मोठेच गोळे तयार करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी मोठे मोठे 4 गोळे तयार करून घेतलेले आहेत. मोठा एक गोळा घेऊन आपण आता लाटून घेत आहे. मैद्याचे किंवा गव्हाचे पीठ न लावता सुद्धा आपल्याला शंकरपाळीचे पीठ लाटून घ्यायला येते. तर आपण जास्त पातळही नाही लाटणार, जाडच आपण ठेवणार आहे. तर शंकरपाळी तयार करण्यासाठी आपण अशी जाडच पोळी लाटून घेणार आहे. कडेच्या कडा आहेत त्या मी फिरकीने कापून काढून घेत आहे. फिरकीने आपल्याला जेवढ्या बारीक मोठ्या शंकरपाळ्या हव्या आहेत तेवढ्या आपण कापून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी फिरकीने शंकरपाळ्या पाडून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व शंकरपाळ्या तयार करून घेणार आहे. तर जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही आपण तयार केलेल्या नाहीत. अशा पद्धतीने आपण शंकरपाळ्या तयार करणार आहे. शंकरपाळ्या तळण्यासाठी आपण तेल गरम केलेले आहे आणि गरम केलेल्या तेलामध्ये आपण जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्या आपण शंकरपाळ्या तळण्यासाठी सोडणार आहे.
मध्यम गॅसच्या आचेवरती आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर अलटीपलटी करून शंकरपाळ्या आपण दोन्ही बाजूंनी चांगल्या तळून घेणार आहे. शंकरपाळी तळण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. तेल गरम करून घेतल्यानंतर बारीक गॅसच्या आचेवरती आपल्याला शंकरपाळ्या चांगला रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या तळून झाल्यानंतर आणि असा छानसा कलर आल्यानंतर आपण शंकरपाळ्या काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व पिठाच्या शंकरपाळ्या तयार करून तळून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पिठाच्या शंकरपाळ्या तयार केलेल्या आहेत. बनवण्याची पद्धत आहे ती अतिशय साधी आणि सोपी आहे आणि अशा सोप्या पद्धतीने खुसखुशीत अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.